तुमची मातृभूमी आहे. या देशाला भय, भूक, आतंक, भ्रष्टाचारापासून मुक्त करायचं आहे.
हम तुम्हारे साथ हैं.
या देशाला आत्मनिर्भर भारत बनवायचा आहे. या देशाला 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी बनवायचा आहे. या देशातला शेतकरी, शेतमजूर, दलित, आदिवासी या सगळ्यांची गरिबी दूर करून, त्यांचं कल्याण करून, तरुण मुलाच्या हाताला काम द्यायचं आणि शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव द्यायचा.
भारतीय जनता पार्टीचा.
आणि भारताला विश्वगुरु बनवायचा, विश्वगुरु. आणि हे विश्वगुरु बनवायला तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या आणि एक प्रामाणिकपणे टक्केवारी न घेणारा इमानदार नेता उभा आहे आपल्याकडे. आपलं तन, मन, धन त्यांच्या मागे लावून त्यांना प्रचंड मताने विजयी करा, ही विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. आपण त्यांना विजयी करावं ही विनंती करतो. मला अजून चार सभा करायच्या आणि रात्री मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये पण सभा आहे. माझं भाषण संपवतो. माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की.